लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इस्लामिक कट्टरवाद्यांपासून देशाचे आणि हिंदूंचे संरक्षण करण्यासाठी सर्वांनीच कटिबद्ध राहावे, असे आवाहन सागर वैद्य यांनी पिंपळनेर येथे काढण्यात आलेल्या मोर्चादरम्यान केले. बांगलादेशातील हिंदू समुदायावर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना अनेक दिवसापासून सातत्यानं सुरू असून कट्टरपंथीयांकडून बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचारानं संपूर्ण भारतात त्याचे पडसाद उमटताना दिसत आहे. यामुळे सर्व हिंदुत्ववादी संघटना एकवटलेल्या आहे. आज संपूर्ण धुळे जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली होती. याच पार्श्वभूमीवर पिंपळनेर शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. दरम्यान रॅली देखील काढण्यात आली. या रॅलीत मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग नोंदवलेला होता. महिलांचाही सहभाग लक्षणीय होता. या रॅलीत सर्व हिंदुत्ववादी संघटना, व्यापारी संघटना, युवा वर्ग आणि अबालवृद्धांनी, राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी देखील मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवलेला होता. जेव्हा जेव्हा हिंदू धर्मावर अत्याचार होणार तेव्हा तेव्हा सर्व हिंदू एकत्रित येणार टेक आणि शांततापूर्ण मार्गानं लढा देणार असं यावेळी दाखवून देण्यात आलं. दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरता पिंपळनेर पोलीस प्रशासनाच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. रॅलीला महात्मा गांधी चौकातून सुरुवात झाली. रॅली मुख्य रस्ता, माळी गल्ली, नवापूर रोड मार्गे रामनगर, टेंभा रोड, संजय नगर, घोड्यामाळ, सटाणा रोड, एखंडे गल्ली, गणपती मंदिर मार्गे पुन्हा गांधी चौकात रॅलीचा समारोप करण्यात आला.
नौजवान सोच कर और क्या तक जीता रहे अपना हिंदुस्तान.
दरम्यान या रॅलीत अनेक मान्यवरांची खास उपस्थिती होती. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे मॅनेजमेंट काउन्सिल मेंबर सागर वैद्य यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सागर वैद्यांच्या रूपानं एक ऊर्जेचा नवा सूर्य उगवल्याचं पिंपळनेरकरांनी यावेळी अनुभवलं.
सागर वैद्य यांनी 1905च्या वंगभंग चळवळीबद्दल तसेच भारताचा स्वातंत्र्य लढा, बांगलादेशची निर्मिती, आत्ताच्या बांगलादेशातील घटना आणि भारताची सुरक्षा, बंगालची खाडी, हिंद महासागरावर होणारे परिणाम आदी विषयांवर प्रभावी मार्गदर्शन केले.
हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांचं समर्थन करण्यासाठी या देशात जर कोणी बांगलादेशचे, पॅलेस्टाईनचे झेंडे फडकवणार असेल तर त्यांना शासन होणार आहे किंवा नाही. आज ज्या घटना घडतायत त्याच्यामध्ये देशभरामध्ये अनेक राज्यांमधल्या गाव कसब्यांमधून हजारोंच्या संख्येने हिंदू समुदायाचेच नाही तर संपूर्ण राष्ट्रप्रेमी नागरिक जे आहेत ते एकत्र येऊन याचा निषेध नोंदवत आहेत. त्याच्यामुळे आमची विनंती आहे सरकारला की तिथल्या तर हिंदूंचं संरक्षण कराच, पण ज्या कट्टरवादी इस्लामिक विचारांची पाठराखण करणारे लोक या देशामध्ये वाढतायत त्यांचा सुद्धा बंदोबस्त सरकारने आणि सुरक्षा एजन्सीजनी करावा, अन्यथा संपूर्ण हिंदू समाजाला आणि राष्ट्रप्रेमी नागरिकांना त्यांचा बंदोबस्त करावा लागेल आणि मग जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला संपूर्णतः सरकार आणि प्रशासन जबाबदार असेल याची आपण नोंद घ्यावी.
पिंपळनेर शहरातील अत्यावश्यक सेवा वगळता सर्व आस्थापने या बंद दरम्यान बंद ठेवण्यात आलेली होती. शेवटी पोलीस प्रशासन आणि तहसील प्रशासनाला युवतींच्या हस्ते निवेदन देण्यात आले. संजय परमार, nashik news, Nashik.